आणि साहेब, तुम्ही समाजासाठी सध्या तर आमच्यासाठी तर आहेच, मी समाज नाही म्हणून माझ्यासाठी आहे. आणि मी जी भूमिका समजा म्हणजे हे देऊ नाही शकत, त्यानुसार मी जे ग्राउंड लेवलला काम करत आहे ते मी सुरू केलं आहे. जसं आम्ही दांगडीला पाहायला नव्हतं, आमचे माझे जे मराठा जे आहे 25-30 तुम्हाला ते आले म्हणे फक्त म्हणजे दांदळे द्या. आम्ही मतदार कोणाला करा नाही, पण दांदळे द्या. गावातल्या लोकनुसार जो पंचायत समिती सेनेट होता तो आम्ही गावातल्या नागरिकांनी तो दिला होता. पण आम्ही दांदळे अजून बी पाहिले नाही, पण दांदळेला वंचित बहुजन म्हणून आमच्या समाजातून दिलं होतं. तर जेव्हा तुम्ही माझे वडील आणि भाऊ वारले होते 17 वर्ष अगोदर, खंत अशी वाटते आजपर्यंत तुम्ही मला तुम्हाला भेटायचं होतं की बाळासाहेबाला भेटायचं, कारण तुम्ही बाळ असताना माझे साहेब माझ्या इथं आले होते. रनिंग आमदार किंवा रनिंग खासदार अजून आहेत, ते एक काळी फातिमा म्हटलं की आहेच, तो काळा लागते, कारण ते पण साठवून भेट होऊ शकतो तुम्ही आले. तर माझ्या मुलीचा आता मागच्या महिन्यात बर्थडे झाला, तिचा भाऊ म्हणून आणि एक मराठा समाजाचा एक तुम्हाला पाठिंबा तर आहेच, तो देऊच. या खाऊमुळे आपण विजयी व्हा. हे एक इथं देवाचं फुल म्हणून मी तुम्हाला आज भेट देणार.
ये बाजूला आहे, ये दोघं म्हणजे ताई इकडे ताई इकडे ताई इकडे.
चला, पहिले बोलू.